आम्ही एक नाटक सादर करत आहोत. मराठी भाषा वाचवा.
नमस्कार माझे नाव दिव्या संदीप सोनवणे.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा कालिदास सरोदे.
नमस्कार, माझे नाव समृद्धी दत्तात्रय सुळे.
नमस्कार, माझे नाव स्वप्नाली सखाराम सरोदे.
नमस्कार, माझे नाव अदिती युवराज सरोदे.
नमस्कार, माझे नाव सानवी विनोद सरोदे.
नमस्कार, माझे नाव अपेक्षा धनंजय मानमोडे.
नमस्कार, माझे नाव सिद्धी पांडुरंग मानमोडे. हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा.
Why are you crying?
तुम क्यों रो रही हो?
Who are you?
तुम्हाला मराठी समजत नाही का का तुम्हाला आमच्या मराठीमध्ये बोलायला लाज वाटते का? तुम्हाला आपली मराठी भाषा आवडत नाही?
आम्हाला आमचे घरचे सांगतात सांगतात की नुसती हिंदी आणि इंग्रजीच बोला.
आमच्या इंग्लिश मीडियम मध्ये तर नुसती हिंदी आणि इंग्लिशच असते.
आम्हाला आई वडील सांगतात फक्त इंग्लिश इंग्लिश इंग्लिश.
अरे देवा, काय आजची परिस्थिती! कुठे गेला तो मराठी बाणा? काय वाटत असेल छत्रपती शिवाजी महाराजांना? अ, तुम्हाला आपल्या मातेचे सर्वस्व नष्ट करताना काहीच कसे वाटले नाही?
चला तर आपण एक शपथ घेऊया. आम्ही मातृभाषेचा आदर करू.
आम्ही मातृभाषेचा आदर करू.
आपसात मातृभाषेतच संवाद करू.
आपसात मातृभाषेचा संवाद करू.
मातृभाषेच्या समृद्धीसाठी सदैव प्रयत्न करू.
मातृभाषेच्या समृद्धीसाठी सदैव प्रयत्न करू.
सदैव प्रयत्न करू.
सदैव प्रयत्न करू.
जय हिंद.
जय हिंद. मराठी भाषा वाचवा, भविष्यासाठी मराठी भाषा टिकवा.
बोलावे शुद्ध, ऐकावे शुद्ध, मराठीच्या उद्वेशासाठी कंबर खचून आम्ही कटिबंध.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक मानतो मराठी.
महाराष्ट्राची किमया तारी.
मराठीची धरा कास तरच होईल विकास.
मराठी आमचा अभिमान, मराठी आमचा स्वाभिमान.
माझी मराठी, माझी मराठी, सर्वांच्या खेळू दे हो ओठी, माझी मराठी, माझी मायभाषा मराठी.
भाषा आपली मराठी महान, आपण राखू तिचा मान.
मराठी भाषा वाचवा. धन्यवाद.